ईद-ए-मिलाद निमित्त कडेगावात जुलूस उत्साहात साजरा. हिंदू बांधवांनी दिल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. कडेगाव शहरासह तालुक्यात इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. या निमित्ताने शहरातून पारंपरिक वाद्याच्या गजरात जुलूस मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. थोर संत सय्यद पीर साहेब हुसेन पीरजादे यांच्या निवासस्थानापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणूक प्रमुख मार्गावरून काढण्यात आली होती. मिरवणुकीत शहरातील आसपासच्या गावातील हजारो मुस्लिम व हिंदू बांधव सहभागी झाले होते. शहरात ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील ग्रंथाचे वाचन, कुराण पठण, मिलाद शरीफ, कव्वाली, प्रवचन आदी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. चौका चौकात आरास व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत महम्मद पैगंबर जयंती निमित्त कडेगाव येथे मिरवणुकीच्या दरम्यान मुस्लिम समाजातर्फे चौका चौकात तरुणाईकडून मिठाई, फळे, लस्सी, पॅटीस, समोसे, सरबत वाटप करण्यात आले. मिरवणुकीत ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मक्कामधील काबा शरीफ व मदिनाची आकर्षक प्रतिकृती बनवण्यात आली होती. ती मिरवणुकीत लक्षणीय ठरली. ईद-ए-मिलाद निमित्त आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, जितेश कदम, विश्वतेज देशमुख, रविराज देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, सुरेश थोरात, दीपक भोसले, विरोधी पक्षनेते विजय शिंदे, विजय गायकवाड, अमोल डांगे, DS Deshmukh आदींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.